गेले वर्षभर सातत्याने ते आजाराशी लढत होते आणि अनेक वेळा अशी परिस्थिती यायची की आम्हाला वाटायचं की आता लालाजी पुन्हा फॉर्ममध्ये येतील, ठीक होतील, की त्यांना कधी कोणी नाही म्हणायचं नाही. एक अतिशय संघर्षशील नेतृत्व होतं. ज्या विषयावर लालाजी लढाई करायचे त्या विषयावर ते ठाम असायचे, पण त्याचवेळी एक अतिशय जिंदादिल अशा प्रकारचं नेतृत्व देखील त्यांचं होतं. प्रेमाचे संबंध, व्यक्तिगत संबंध हे प्रचंड ते जपायचे. हा कदाचित एकमेव असा राज्यमंत्री असेल की ज्यांनी जाऊन नेत्यांना सांगितलं की बाबा मी आमदार म्हणूनच ठीक आहे, मला आमदार म्हणून माझ्या लोकांची सेवा करू द्या, मला राज्यमंत्री पदावर राहायचं नाही, आणि स्वतः असं सांगून पद सोडणारे असे लालाजी हे अतिशय वेगळ्या स्वभावाचे जनसामान्यांचे नेते असा होतो असे लालाजी गोवर्धन शर्माजी यांचं अतिशय दुःखद निधन काल झालं आणि आम्हाला सर्वांनाच याचं दुःख देखील आहे, याचा धक्का देखील आहे. गेले वर्षभर सातत्याने ते आजाराशी लढत होते आणि अनेक वेळा अशी परिस्थिती यायची की आम्हाला वाटायचं की आता लालाजी पुन्हा फॉर्ममध्ये येतील, ठीक होतील, पण शेवटी ही झुंज त्यांनी काल संपवली. विशेषतः पंधरा वीस दिवसापूर्वी जेव्हा ते मुंबईला ॲडमिट होते त्यांना एक प्रकारे ही चाहूल लागली होती की आता आपले अंतिम दिवस जवळ आहेत. त्यावेळी त्यांनी घरच्या लोकांना सांगितलं की मला मृत्यू यायचा असेल तर तो अकोल्यातच आला पाहिजे आणि मला अकोल्यात घेऊन चला, तीच माझी कर्मभूमी आहे. त्यावेळेस खरं म्हणजे मी स्वतः डॉक्टरांशी बोललो आणि रणधीर भाऊंना देखील सांगितलं की अकोल्याला नेणं योग्य ठरणार नाही, परंतु डॉक्टरांचे म्हणणं होतं की त्यांच्या मनात जे आहे ते त्यांना करू द्या आणि शेवटी डॉक्टरांची परवानगी घेऊन त्यांना या ठिकाणी आपण घेऊन आलो. लालाजी खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते होते. एक मोठी प्रदीर्घ राजकीय कारकीर्द लोकप्रतिनिधी म्हणून देखील त्यांची राहिली. सुरुवातीला महानगरपालिका असेल आणि त्याच्यानंतर तीस वर्ष त्यांनी आमदार म्हणून काम केलं आणि या सगळ्या कामामध्ये त्यांची एक वेगळी प्रतिमा होती. लालाजींचा संबंध संपर्क असा होता की त्यांना कधी कोणी नाही म्हणायचं नाही. एक अतिशय संघर्षशील नेतृत्व होतं. ज्या विषयावर लालाजी लढाई करायचे त्या विषयावर ते ठाम असायचे, पण त्याचवेळी एक अतिशय जिंदादिल अशा प्रकारचं नेतृत्व देखील त्यांचं होतं. प्रेमाचे संबंध, व्यक्तिगत संबंध हे प्रचंड ते जपायचे. आमच्याशी देखील माझ्यासारख्या एका वयाने त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या कार्यकर्त्याशी देखील त्यांचे तेवढेच जिव्हाळ्याचे आणि मैत्रीचे संबंध असायचे. अनेक वेळा मुख्यमंत्री म्हणून एखादं काम ते घेऊन यायचे, त्याच हक्काने ते मला सांगायचे पत्र आहे याच्यावर सही कर. मी अनेक वेळा ते पत्र वाचायचो नाही, कारण मला हे माहिती असायचं की लालाजी सही मागतील तर ते जनतेकरताच असेल, ते कुठल्या दुसऱ्या गोष्टीकरता ते मागणार नाही. आणि मोठ्या प्रमाणात रुग्णसेवा असेल, जनतेचे प्रश्न असतील, हे लालाजी मांडायचे. आणि हा व्यक्ती राजकारणात इतका वेगळ्या प्रकारचा व्यक्ती होता. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की त्यांना युती सरकारच्या काळात ज्यावेळेस राज्यमंत्री केलं, हा कदाचित एकमेव असा राज्यमंत्री असेल की ज्यांनी जाऊन नेत्यांना सांगितलं की बाबा मी आमदार म्हणूनच ठीक आहे, मला आमदार म्हणून माझ्या लोकांची सेवा करू द्या, मला राज्यमंत्री पदावर राहायचं नाही. आणि स्वतः असं सांगून पद सोडणारे असे लालाजी हे अतिशय वेगळ्या स्वभावाचे होते. आम्ही पंधरा वर्ष ट्रेनमध्ये सोबत प्रवास करायचो, मुंबईला परत यायचो मुंबईहून, आणि संपूर्ण ट्रेन जी आहे त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना लालाजीसोबत बसायचं असायचं, कारण लालाजींच्या गप्पा, त्यांचे अनुभव, ते एक एक त्यांचं व्यंग, त्यातनं असं सगळी ट्रेन ते जिवंत करून टाकायचे. त्यामुळे खरं म्हणजे असा त्यांचा सगळा जो प्रवास आहे हा माझ्या डोळ्यासमोरून त्या ठिकाणी चाललेला आहे, कारण जवळपास पंचवीस वर्ष त्यांच्यासोबत मी विधानसभेमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे खरं तर अनेक आठवणी आहेत, सगळ्या काही आज मी सांगू शकणार नाही, पण निश्चितपणे कधीतरी त्या आठवणींवर काही लिहिण्याचा प्रसंग आला तर मी जरूर लिहीन. पण आज मात्र निश्चितपणे एक पोकळी मनात वाटते. शेवटी अकोल्यामध्ये आल्यानंतर जसं संजूभाऊ आमचे खासदार किंवा लालाजी आमचे आमदार, तर लालाजींशिवाय अकोल्याची कल्पना ही आम्हाला करवत नाही. वर्षानुवर्ष अकोल्याला जायचं म्हणजे लालाजी, अशा प्रकारची एक भावना आमची होती. पण आज लालाजी आमच्यामध्ये नाहीत आणि खरोखर अतिशय याचं दुःख आम्हाला राहील. त्यांच्या परिवाराने त्यांची खूप सेवा केली. आमचे रणधीर भाऊ आणि बाकी सगळे लोक देखील त्या ठिकाणी सगळे लालाजींसोबत होते, त्यांना मॉरल सपोर्ट देत होते. आज त्यांना श्रद्धांजली देताना आमचं सगळ्यांचं मन भरून येत आहे. पण मला असं वाटतं की राजकारणामध्ये लालाजींसारखे व्यक्तिमत्व अत्यंत कमी असतात. अशा व्यक्तिमत्वाच्या कामातनं, त्यांच्या कार्यातनं आपल्याला निश्चितपणे प्रेरणा मिळू शकते. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, Maharashtra शासनाच्या वतीनं या ठिकाणी लालाजींना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितपणे त्यांनी जे कार्य केलं आहे ते पुढे जात राहील आणि त्यांच्या स्मृती देखील आणि त्यांचं कार्य देखील लोकांपर्यंत पोचत राहील, अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करू, हा विश्वास व्यक्त करतो. निस्वार्थ काय असतं?
म्हणजे हा नेता असा होता की ज्यांनी मंत्रिपद मिळालेलं सोडून दिलं. हा नेता असा होता की ज्याच्यामागे आम्हाला लागावं लागायचं की लालाजी तुम्हाला उभं राहायचं आहे, कारण लालाजी मी उभं राहत नाही आता, आता मला यावेळेस उभं राहायचं नाही, ते ठरवून टाकायचे. मग आम्ही सगळे त्यांच्या मागे लागायचो की नाही लालाजी आपको खडा रहना पडेगा, तुम्हाला उभं राहावं लागेल. तेव्हा लालाजी निवडणूक लढायची. त्यामुळे सत्तेचा लोभ नव्हता, लोकांचं काम करायचं. आणि आपल्याला माहिती आहे शेवटी शोभायात्रा असेल किंवा वेगवेगळे आयोजन असतील, यामध्ये किंवा लोकांच्या सुखदुःखामध्ये लालाजींसारखा समरस व्यक्ती हा कोणी बघितलाच नाही. वेळात वेळ काढून ते लोकांच्या सुखदुःखात त्या ठिकाणी असायचे. त्यामुळे हे त्यांचं वेगळेपण होतं.